पोरांच्या खेळण्याच्या गाड्या चालू झाल्यात. ही लहानपणी आमची आवडीची बोट. हा अरे बघा कशी आहे आई ओटी. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत, किती छान सुंदर आहे ते बघा. वा, आम्ही लहानपणी भरपूर बसायचो या बोटीवर. पाळणा चालू झालेला आहे. असायचे आपण ते फोडायला लागायचं, पण हे बरं आहे, हे छान आहे ते. खावा का मी खाल्ली. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय प्रभादेवीला. प्रभादेवी मातेची जत्रा भरली जाते दरवर्षीप्रमाणे जानेवारीमध्ये ही जत्रा भरली जाते. ते येण्याचे ठिकाण आहे परेल स्टेशन आणि प्रभादेवी स्टेशन, हे 15 मिनिटाच्या हक्काच्या अंतरावरती आहे. ही जत्रा 25 जानेवारीपासून ते 3 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. इथे येण्याची वेळ संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत असणार आहे. चला मग निघूया आतमध्ये, जत्रेचा आनंद घेऊया. बघा इथून समोर परेल स्टेशन आणि प्रभादेवी स्टेशन, इथून सरळ आले तर हा मराठे उद्योग भवन आणि रिलायन्स डिजिटल याच्या समोरच ही जत्रा भरली गेली आहे. आणि आमच्याबरोबर हे माझी पुरी कुटुंब आणि आमची इथे शौर्य. चला मग आतमध्ये जाऊया. एंट्रीलाच बघा गाड्या, लहान पोरांच्या खेळण्याच्या गाड्या चालू झाल्यात. बघा इथून सुरुवात इथूनच चालू होते. विचार
ब्लॅक वाला प्लेट कशा आहे?
ब्लॅक में
50 का दोन आहे क्या?
30 रुपये प्लेट, 30 रुपये प्लेट आहे.
कसं आहे?
कप चौका 4 आहे, म्हणजे 100 रुपयाला 4 कप. हे कसे आहेत?
ए या बरड्या कशा आहेत?
40 रुपये, 60 रुपये आणि 80 रुपये सिंगल सिंगल. हे व्हरायटी आहेत भरपूर प्रकारचे आहेत, मोठे पण. हो बडा कैसा आहे? 120, 160. अरे घरून लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी पण भरपूर आहेत इथे. मसाले इमली इथे, हे बघा इथे बघा बोर आहेत, चिंच आहेत, लाल चिंच आहे, तिथे लाल कैरी आहे, हिरवी कैरी आहेत, बोर आहेत, स्टार फळ आहेत आणि बेल पण आहे. हे बघा ही लहानपणी आमची आवडीची बोट, म्हणजे आतमध्ये बत्ती लावली तर चालूच आहे, चालूच आहे. कैसा आहे का? 60 रुपये. हे बघा 60 रुपयाला, तेव्हा आम्ही 10-20 रुपयाला घ्यायचो लहानपणी, 60 रुपयाला. हे परितात ठेवायचो आणि चालू करायचो बोट, आहे ना? तू पण नाही, तू नाही घेतलेली?
मी पण घेतले, मजा यायची.
<laughs> अशा या लहानपणच्या वस्तू बघून बरं वाटतं, म्हणजे कधी बिघडणार पण नाही. आणि काय ओ रिमोट कंट्रोल कैसा है?
कैसा है?
रिमोट कंट्रोल गाडी हा 850 रुपया. अच्छा, 850 रुपये आहेत. हे कैसं आहे? हे 100 रुपये. स्पायडरमॅन सर्व ह्याच्यात आहे. आणि फोन हे बी 100 रुपये. हे सर कुठलं पण घ्या, 100 रुपयामध्येच आहे. हे इकडे आहे. आणि ते सर 450 रुपये बोललं तर.
अरे येलो कलर घेतो की हा रेड घेतो?
तुम्हारी जो मर्जी ले लो. कोणतं घेते? हे घेते
पिशवी नाही आहे.
ते
हे छान वाटतात ना.
छान आहे. विचार किंमत आहे कशी आहे?
हे कैसे आहे?
150 रुपये. छान आहेत. 150 रुपयाला आहे. इथे प्लास्टिकचे कंपॉस आहेत, डबे आहेत, खेळणी आहेत. कैसा है भाई?
मी हा
बता ना, वो टॉय का रेट क्या है? 100 रुपया. और ये इसका 60 रुपया.
हे कैसे आहे? हे कैसे आहे?
हे कधी 150 रुपये.
हा
हे काय पाहिजे तुला शौर्या?
क्यूब वगैरे नको, सगळं घेतलेलं आहे आपल्याकडे.
वेल्वेट. <clears throat> आता आपण आलोय जादू सिकी आहे. हे बघा, हे बघा, जादू दाखवत आहेत. हो रस्सी का दिखाओ ना जरा. हा अरे बघा, हे बघा, कितने का है वो? कितने? 150 का. अब लेने के बाद आप सिखा सकते हैं क्या? अच्छा, बरं घेतल्यानंतर तुम्ही ते शिकवणार आपल्या जादू. म्हणजे बघा मांस आहेत आणि वेगवेगळे देते. देवीसाठी ओटी पण आहेत. हे बघा ओटी आहे बघा ताईंकडे. कशी आहे ताई ओटी? 80 रुपये. हे ताईंकडे ओटी भेटतात, नक्की विजिट करा ताईंकडे 80 रुपयाला. हे बघा हा मंदिर आहे प्रभादेवी मातेचा. हे बघा, चला दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. मंदिरात जाऊन, मंदिरात काय शूट करून देत नाहीत, त्यामुळे आम्ही काय तुम्हाला दाखवू शकत नाही. चला मग पुढे अजून दाखवतो तुम्हाला काय काय. भाई तुम्हारे पर्स कैसा है कि पर्स कैसा?
यस सर, आपके लिए आपको मतलब 150 वाला है, आपको 120 में मिलेगा.
ये 150 वाला है, 120 में.
हाँ.
और उधर वाला वो वाला?
ये वाला ये 100 है, 120 है, 100 में आएगा सर.
अच्छा, वो 100 रुपीज़ का है.
हाँ, ये 120 है, 100 में आएगा.
अच्छा.
और 120 है, ये भी 100 में आएगा.
अच्छा.
और ये भी 100 में आएगा.
ओके.
और ये 250 वाला 200 में आएगा.
250 का 200 रुपये. अच्छा, thank you. दुकानची इथे लहान पोरांचे सर्व शाळेसाठी लागणारे खेळ, ते पेन, पेन्सिल.
50.
कसं आहे?
ते बंधू हे कसं आहे?
का दाखवू कसं आहे?
झालं.
कसं आहे?
कुठला घेतो आता?
30 रुपये. इथं काय शाळेत जाऊन का तलवार खेळणार वाटतं. स्टार्ट क्या है भाई आपके पास? स्टार्ट क्या है रेंज?
हे काय आहे?
10 रुपयापासून 150 पर्यंत, म्हणजे 150 रुपयापर्यंत ते कुठल्याही प्रकारचे तुम्ही स्टेशनरी घेऊ शकता लहान पोरं शाळेसाठी.
हे मार्कर घे ना, लागतो ना रेड.
हे बघा, हे लहान पोरं खेळण्यासाठी हे क्ले आहे.
हे कितीला आहे? हे कितने में आहे?
कितीला? म्हणजे काय बाहुबलीच्या सारखंच आहे बघ सर्व
हे घेतोय ना?
पेन पेन्सिली. चला मग पुढे जाऊया. आता आपण इथं आलोय हे बॉल टाकून खेळण्यासाठी. हे बघा, ह्याच्यात बॉल त्यांना नंबरवर टाकायचे आणि ते नंबर लिहिले 6, 7, 8, 9, 10, त्याप्रमाणे नंबर येतील, त्यामध्ये बॉल केले. कैसा आहे भाई? 50 रुपया. ते 50 रुपये आहे बॉल. हे किती आहे? 2, 4, 6 आहेत. जे नंबर येतील त्या नंबर त्याच्यात तिथे बक्षीस भेटतील. बघा, ते TV लावली आहे, कॅरम बोर्ड आहे, भरपूर काय काय. हे खूप शूटिंग आहे.
अरे मार चल.
30 रुपयाला 5 शॉट, 5 गोळ्या.
किती आहेत?
हे बघा, त्यानंतर इथे आले त्याच्यात टाकायला, हे अंड्यात बॉल टाकायचा आहे. आणि हे आहे 30 रुपयाला 3 बॉल. हे अंड्यात टाकल्यानंतर ते प्राईज भेटणार
तुझ्या नको तर मला दे.
30 रुपयाला. त्यानंतर इथे आहे हे
बोला बोला, 50ला 10 बोला.
हे 50ला 10 आहेत. हे बघा, हे असे टाकले जातात, जिथे जाणार ते आपल्याला भेटणार.
घे घे बेटा घे, 50ला 10.
हे बघा,
हाँ चलेगा आपको, जहाँ से अच्छा लगे वहीं से डालो भाई.
हे बघा, हे असे टाकल्यानंतर जे त्या पैशामध्ये ते रिंग अडकणार ते त्यांना भेटणार. त्यानंतर इथे बलून फुगे फोडण्याचे इथे. हे बघा, कैसा आहे?
50 का 10.
50 का 10, 50ला 10. हे खा मालवणी खाजा, हे सगळे स्टॉल आहेत. हा ते मालवणी खाजा कैसा जाते? क्या है इसका नाम?
चंद्रकला 80 रुपये पाव. आणि ते आपले सर्व मालवणी खाजे आहेत, प्रकारचे लाडू आहेत, शेंगदाणे चिकली आहेत, चणे आहेत, सुतारपेणी पण आहे. हे बघा, हा हे बघा आपले मुखवास इथे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. ह्या कोणता आहे?
हा मकई पण आहे.
मकई पण कसा आहे?
80 रुपये 100 ग्राम.
80 रुपये 100 ग्राम.
ठीक आहे, मग कलकत्ता आहे बघा.
त्यानंतर हे सूप आहेत, आवळ्याचं आहे. आवळ्याचं कसं आहे?
हा जिरा मसाला आवळा 80 रुपये 100 ग्राम.
अच्छा, आणि हे कैरीचं आहे ना?
हा.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत मुखवास आणि कैरी आहेत. आमवडी आहे. आमवडी कशी आहे ताई?
आंबोळी 50ला 7 आहे.
50ला 60 आहे. हे बघा, ही कोणती आहे?
आणि पेरूची वडी पण पेरू.
पेरू. ही कशी?
ही पण 50ला 7, 7.
50ला 7 पेरूची वडी आहे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. हे ताईंच्या दुकानात नक्की व्हिजिट द्या. हे बघा पाळणे बघा किती छान सुंदर आहे ते बघा, वा. आणि त्यानंतर इथे पण भाई कैसा आहे राऊंड? हा 40 रुपये एक राऊंड.
40.
वो किधर गया?
आणि इथे वरती आहे आकाश पाळणा.
आतमध्ये शॉपिंग आहे ना.
इथे सर्व पाळणे आहेत. हे बघा, इथे सर्व पाळणे आहेत. हे बघा, ही बोट आम्ही लहानपणी भरपूर बसायचो या बोटीवरती. हे बघा, आणि इथे पाळणे छोटे छोटे. आणि इथे आपण आलोय लहान, हे हेलिकॉप्टर आहे. हे बघा, हे हेलिकॉप्टर आहे. आणि आकाश पाळणा चालू झालेला आहे.
आहे वाटतं, काय माहिती.
अच्छा, आम्ही हे आता आपण आलोय बांगड्यांच्या इथे. वेगवेगळ्या प्रकारचे बांगडे आहेत. कसे हे? हे कसे आहेत? 100 रुपये.
हा,
कोणते पण?
कोणते पण घ्या, 100 रुपये आहे.
हा
100 रुपये.
100 रुपये, कोणते पण घ्या 100 रुपये. हे प्रकार, हे खालचे सर्व 100 रुपये.
हे 300 रुपये. ह्या लटकवलेला 300 रुपये.
आणि हे किती आहे? 300 रुपये. हे बघा,
क्या बोले भाई? ये 10 का है भाई, 10 रुपया.
10 रुपया. दिखाओ जरा लगा के.
यूट्यूब है.
हे बघा, अच्छा, हे मोबाईल म्हणजे मोबाईलला कनेक्ट करून तुम्ही बल्ब लावू शकता. 10 रुपये.
कंप्यूटर चार्जिंग का डब्बी.
म्हणजे मोबाईलला, कॉम्प्युटरला चार्जिंगला पण लावू शकता. हे 10 रुपयाला फक्त आहे, 10 रुपयाला.
भाव हो गया.
आणि पोरांचे पर्स आणि मोठ्या मुलांचे पर्स. कैसे है?
अंकल, कितने का है?
कितना? 100 का. और ये छोटा वाला 20 रुपये. हे छोटे 20 रुपये आहेत, बऱ्यापैकी आहे. मिठाईचे आहेत हे. मिठाई कैसा है चाचा? 100 रुपया. मग कोणचा भी 100 रुपया. अरे मिठाईचे पुढे पॅकेट 100 रुपये.
आणि याच्या बाजूला का फिश टँक खोलले, म्हणजे जत्रेमध्ये फिश टँक पण आले. हे कैसं आहे?
ये 300 का है.
एक पीस 300 का?
हाँ, 300 का.
हे 300 रुपयाला एक पीस आहे. हे इम्पोर्टेड फायटर आहेत. हे 100-100 रुपयाला आहेत सगळे.
हा, हे खाली 100 रुपयाला आहेत.
हां, आणि हे कॉम्बो घेतलात ना 400ला आहे, पण 350ला अवेलेबल करून दिलं.
अच्छा, म्हणजे 400 350ला भेटेल.
आणि हे सगळे इम्पोर्टेड फायटर आहेत ब्लॅकवाले.
बिना ऑक्सीजन का है मच्छी फ्राई.
हे कशाला?
हे ब्लॅक फायटर आहेत.
ब्लॅक फाईटर तो कसा आहे?
हां, 350ला. आता 400 500ला भेटतो आणि मिळतच नाही मेन, पण मी अवेलेबल करून दिलं.
3. अच्छा अच्छा, 350ला आहे.
10 पीस आहेत माझ्याकडे.
म्हणजे बघा तुम्ही कमी रेटमध्ये तुम्हाला फिश टँक भेटतंय. शौर्याला फिश पाहिजे क्या? हे बघा, हे हँगर आहेत. काका हँगर कसे आहेत? 10 रुपये. 10 रुपयाला. हे बघा, म्हणजे तुम्ही कमी पण करून जास्त वाढू पण शकता शर्टसाठी.
अरे असं टाकणार, शर्ट टाकणार.
हे बघा, छोटा का वा, बघा म्हणजे छोटा पण करू शकता, मोठा पण करू शकता. गर्दी बघा काय, हे बघा.
पान बघूया.
काय बोलतो हा पान, हा पान बघा ट्राय.
आहे.
हे बघा, आता आम्ही पान घ्यायला आलोय. अभिषेकला पान खायचंय.
बाहेर पण कसं आहे?
फायर पण 50 रुपये.
फायर पण 50 रुपये. ये चालू कर
एक द्या फायर.
फायर पण. हे बघा, आता अभिषेक फायर पण,
हा करा घ्यायचा.
अभिषेक फायर पण चालू करणार. लवंग लावले, आता लायटर काढतोय. हे बघा,
घ्यायचं ना?
पेटवला. हे बघा, गेला वा, अभिषेक खाल्लं फायर पान. कैसा आहे?
हा, 50 रुपये.
कसं आहे? 50 रुपये. 50 रुपये. कुठले कुठले पान आहे तुमच्याकडे?
चल, बनारस मसाला आहे, स्पेशल मसाला आहे, ब्लूबेरी आहे, मँगो आहे, पायनॅपल आहे, चॉकलेट आहे.
हा, हे कसे आहे?
हे फ्लेवर पण आहे, ब्लूबेरी, मँगो, पायनॅपल, चॉकलेट असे भरपूर प्रकार आहेत.
हा, भरपूर प्रकार. कसे आहेत पण ते?
50 रुपये.
50 रुपयाला. अच्छा, चांगले. आणि हे बनारसी पान आहेत का?
हा, बनारस मसाला स्वीट पान, गोड पान आपलं.
ते कसं आहे?
हे 30 रुपये.
30 रुपये. अच्छा, यांची पनवेलला शाखा आहे. बघा, आता मी फायर पान ट्राय करणार आहे पहिल्यांदा, मी केला नव्हता कधी.
या सगळे बाहेर येतो आम्ही. या यायचं असं या. हे बघा फायर पान.
व्हिडिओ येईल चांगली बघा. आला बाबा, टायमिंग आला बरोबर, फोटो काढा.
म्हणजे नक्की दादाच्या दुकानात विजिट द्या, खूप छान पान आहे, नक्की विजिट द्या.
टायमिंग आला.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. या सातारला कधी आलं तर सातारला पण या, सातारला बैलगाडी दुकान आहे आमचं.
80ला आहे.
180 रुपयाला लाकडी. आणि हे कसं आहे? हे तर मसाज करायचं. हे कसं आहे?
हा, तुला असं भेटत
50 रुपये.
180 का?
180 का?
ये.
हे 100 रुपये. काय ते?
गुल्लक.
अरे हा पिकी बँक.
बँक आहे, पिगी बँक.
हा मस्त आहे, छान आहे.
घे.
छान आहे पिगी बँक. भरपूर प्रकारचे आहेत. काय काय हे बघ, ही पण पिगी बँक आहे. हे बघ, ही पण छान आहे. हे बघ, चावी पण आहे, म्हणजे इथून तुम्ही कुठे शो पीसला लटकू शकता. खूप छान आहे. आणि चावी पण आहे, म्हणजे काढू शकता, फोडायची गरज नाही. पहिल्या टायमाला आपण काय प्लास्टिकच्या ह्याच्याने नाही तर आपल्या मटक्याचे असायचे, आपण ते फोडायला लागायचं, पण हे बरं आहे, हे छान आहे खूप. रवी पण आहे, छान आहे.
तो डोरवाला.
वा, मलाही खावा का मी खाल्ली.
मला आणलंय.
हे शौर्य, तुला काय काय घेतलं? हा आवडला ना? अजून काय नको?
काय नाही, तेवढंच.
हा एवढंच घेतलं.
तेवढंच घेतलं, अजून काय नाही.
गर्दी खूप होती ना, प्रचंड गर्दी होती आज जत्रेला. काय विरजाने काय घेतलंय?
मिरजाने बघा काय घेतलं, हाड घेतला, हाड.
हॉर्नबिल्स घेतले.
हा हार घेतलाय. आणि हे घेतले आपण हँगर.
हँगर, ऍडजस्टेबल हँगर.
हा ऍक्च्युअली हँगर. हे बघा विरजाने हे घेतलंय
रुमाल
हाड. I love you हाड.
अरे.
आता आम्ही जत्रेतून निघालोय. तिथे देवीच्या दर्शनासाठी येणार असेल तर सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत असणार आहे. पण कोणाला देवीची ओटी भरायची असेल तर सकाळी या, कारण संध्याकाळी खूप गर्दी असते. त्यामुळे सकाळी जाणे. या जत्रेचं टायमिंग आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. नवीन कोण असेल चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care.